शिवसेनेचे सावरगाव धालेवाडी तर्फे हवेली गटाचे उमेदवार गुलाब पारखे यांनी नुकतीच कुरण बादशाह तलाव या ठिकाणी कोपरा सभा घेतल्या. यावेळी मोठी गर्दी पाहायला मिळाली. या कोपरा सभांच्या वेळी काय मांडल्या कार्यकर्त्यांनी भावना, पाहूयात.
आपल्या बादशाह तलावातील शाखा प्रमुख यांनी ज्या कामाची सूचना दिलेली आहे, निवडून आल्यानंतर सर्व काम पूर्ण करण्याची जबाबदारी काळजी घेईल. मी.
न मंदिर को जानते हैं न मस्जिद को जानते हैं, न मंदिर को जानते हैं न मस्जिद को जानते हैं, जो भूखे पेट होते हैं वो खाली निवालों को जानते हैं. मैं अमन पसंद हूँ, मैं अमन पसंद हूँ, मेरे शहर में दंगा ना करो. मैं अमन पसंद हूँ, मेरे शहर में दंगा ना करो. लाल और हरे में ना बांटो, मेरे घर पे तिरंगा लहराने दो, मेरे घर पे तिरंगा लहराने दो. परम पवित्र तिरंगा ध्वज आणि या ठिकाणी आजच्या या सभेच्या निमित्तानं उपस्थित व्यासपीठावरील सर्व सन्मान्य मान्यवर बंधू आणि भगिनींनो, लोकशाही म्हणजे लोकांनी राज्य करायचं. शंभर कोटी लोक राज्य नाही करू शकत, मग आपण आपल्यातले प्रतिनिधी निवडून द्यायचे आणि आपण सांगेल ती कामं त्या लोकप्रतिनिधींनी पूर्ण करायची. की काही काही लोकांकडे पैसा का येतो, काही काही लोक श्रीमंत का होतात, सगळेच लोक श्रीमंत का होत नाही? आपण सुज्ञान होत गेलो आणि मग खऱ्या अर्थानं आपण चांगली माणसं प्रशासनामध्ये निवडून देत गेलो. आणि त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आशाताई बुचके. पंधरा वर्षापूर्वी आशाताई बुचके गावाला आल्या. त्यावेळेस काय झालं काय माहिती नाही, परंतु महिलांना खऱ्या अर्थानं आनंद झाला. आशाताईंमध्ये आशावाद दिसला आणि मग आशाताईंचं पूजन करू लागले, आशाताईंना ओवाळू लागले आणि खऱ्या अर्थानं आमच्या माता भगिनींनी आशाताईंना आशीर्वाद दिला आणि आशाताई खऱ्या अर्थानं विजयी झाल्या. आशाताई विजयी झाल्या खऱ्या, परंतु मित्रांनो पाच वर्षाचा काळ लोटला आणि त्यानंतर आशाताई बुचके म्हणजे काय चीज आहे हे आम्हाला कळून चुकलं. कारण आशाताईंनी खऱ्या अर्थानं विकास केला. जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य ही म्हणजे आमच्या हक्काची माणसं, ज्यांना आम्ही कधीही भेटू शकतो, ज्यांना आम्ही कधीही बोलू शकतो. आशाताई बुचकेंनी केलं हेच. माणसाच्या घराघरामध्ये शिरल्या, माणसाच्या मनामनामध्ये शिरल्या, माणसांच्याही मनामध्ये घर केले या बाईने. तुम्ही कोणतीही कामं घेऊन जा. मला वाटतं पाच वर्षापूर्वी मी देखील या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस माता भगिनी आशाताई भोवती गोळा झाल्या होत्या. एक आशावाद त्यांना आशाताईमध्ये दिसला आणि आशाताईंना आपण पाच वर्षापूर्वी मतदान केलं होतं. मग मतदान केल्यानंतर आपल्याला पश्चाताप होतो का?
की आम्ही उगाचच आशाताईला मतदान केलं. आज खऱ्या अर्थानं तुम्ही आमच्यासाठी जी अरेंजमेंट केली आहे, ज्या पद्धतीनं आपण लोक या ठिकाणी गोळा झालेला आहात, त्याच त्याचा एक विश्वास आम्हाला देऊन जातो की आपण आशाताईला केलेलं मतदान हे वाया गेलेलं नाहीये. तर आशाताईने जे आपल्याला आश्वासनं दिली, जे वचन दिलं, ते खऱ्या अर्थानं आशाताई बुचके यांनी पूर्ण केलं. आणि अशा प्रकारची वचनं पूर्ण करणारी माणसं खूप कमी आढळतात. मंडळी, तुम्हाला वाटत असेल की आमची ताई नारायणगावला निघून गेली, तशी काही परिस्थिती नाहीये. ताई ह्या कोणत्या एका मतदारसंघाचं नेतृत्व नाहीये, तर ताई संपूर्ण जुन्नर तालुक्याचं नेतृत्व आहे, संपूर्ण पुणे जिल्ह्याचं नेतृत्व आहे. आणि कर्तृत्वाचा विचार जर केला तर आशाताई बुचके आज जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत. कारण आमदारांनी जी कामं केली पाहिजे ती संपूर्ण कामं आमच्या आशाताईने पूर्ण मतदारसंघामध्ये केली आहे. अहो, बाईला कुणावर हात करण्याची आजपर्यंत गरज निर्माण झाली नाही. आमच्या आशाताईच्या नजरेमध्ये दम आहे. टेबलावर थांबलेल्या फायली पुढे पळू लागतात, इतकी मोठी जरब आज आशाताई बुचकेंची या तालुक्यावर, या जिल्ह्यावर आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आशाताईंबद्दल आम्हाला एक वेगळाच अभिमान वाटतो. आशाताई बुचकेंनी ह्या गावामध्ये, ह्या मतदारसंघामध्ये अनेक कामं केलेली आहेत. माझ्या भगिनींनो, तुम्हाला सावरगावचं आरोग्य केंद्र माहिती असेल. अहो, खाजगी हॉस्पिटलमध्ये मिळणार नाही अशा प्रकारच्या सुविधा सावरगावला भेटतात. जर तुमचं मोठं ऑपरेशन असेल, दहा लाख रुपयापर्यंतचा खर्च जर असेल, तर डी वाय पाटील मध्ये सावरगाव आरोग्य केंद्राच्या माध्यमातून अशा प्रकारचे ऑपरेशन फ्री ऑफ कॉस्ट मुक्त केले जातात. हे फक्त शिवसेनेच्या माध्यमातून घडू शकतं. आणि म्हणून आपल्याला आज जे उमेदवार भेटलेले आहेत, गुलाबशेठ विठ्ठलराव पारखे, पंचवीस वर्ष मुंबईला जॉब करत असताना मित्रांनो, पंचवीस वर्षातला एकही आठवडा, एकही महिना असा नसेल की साहेबांचं लक्ष गावावर नसेल. गावामध्ये कोणतंही काम करायचं असो, पंचक्रोशीमध्ये कोणतंही काम करायचं असो, प्रत्येक कामामध्ये गुलाबशेठ पारखे यांचा वाटा अतिशय मोलाचा आहे. आपल्या मातीशी, ज्या मातीनं आपल्याला मोठं केलं, ज्या मातीनं आपल्याला पुढे नेलं, त्या मातीशी बेईमान होणारे लोक अनेक असतील, परंतु आपल्या मातीशी इमानदारी राखून खऱ्या अर्थानं मातीसाठी झगडणारा माणूस खऱ्या अर्थानं लाखामध्ये एक आहे. म्हणून साहेब आज आम्हाला तुमच्याबद्दल अभिमान वाटतो आणि आज तुम्ही आमच्यासाठी पुढे आलेला आहात, म्हणूनच ही जनता देखील तितक्याच ताकदीनं तुम्हाला मतदान करण्यासाठी पुढे आलेली आहे. गेली पंधरा वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मी महाराष्ट्रामध्ये सांगण्याचं काम करतोय आणि माझ्याकडे शिवसेनेचं कोणतंही पद नाही, परंतु कोणतीही निवडणूक असो शिवसेनेचा प्रचार करण्याचं काम मी करतो, कारण शिवसेनेच्या माध्यमातून होत असलेला विकास आणि विकास कामं ही मी पाहिलेली आहे. आणि या ठिकाणी मला खरंच आज आनंद वाटतो. बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की शिवसैनिक कसा असावा तर आमच्या साबीरभाई सारखा असावा. आज साबीरभाई शेख नाहीयेत, परंतु हाजी अराफत शेख नावाचा तितक्याच ताकदीचा तरुण खऱ्या अर्थानं शिवसेनेच्या माध्यमातून विकास कामं करतोय, ही देखील अभिमानाची गोष्ट आहे. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणारा साबीरभाई शेख सारखा तरुण आम्ही पाहिलेला आहे, परंतु त्याचबरोबर बरोबर शेरो शायऱ्या आणि या ठिकाणी गझल गाणारा पंडित भीमसेन जोशी सारखा देखील तरुण आम्ही पाहिलेला आहे. म्हणून या देशाचं भवितव्य खूप उज्ज्वल आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून या ठिकाणी सांगतो की येणारी निवडणूक ही जातीपातीवर नाही, धर्मावर नाही, तर विकासाच्या अजेंड्यावर लढवली जाणार आहे, हे त्या ठिकाणी सांगतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. धन्यवाद.